मूर्ती भक्ती पेक्षा गुरु भक्ती श्रेष्ठ. मूर्ती भक्ती पेक्षा गुरु भक्ती श्रेष्ठ. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आज आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग आपण श्रोते हो कथा जाणून घेऊयात. एक ब्राह्मण पार्थिव लिंगाची पूजा करता करता म्हातारा झाला. महाराज श्री स्वामी समर्थ एके दिवशी पार्थिव पूजा करीत असता त्याला म्हणाले, अरे माती आणखी किती दिवस चिवडणार आहेस? पुढे त्या ब्राह्मणाने पार्थिव पूजा सोडून दिली. एखाद्या वेळी गणपतीची पूजा कर, सांबाची पूजा कर म्हणून त्यांनी सांगितलं. महाराज मुद्दाम सांगत, पाषाणाच्या मूर्तीपेक्षा गुरुभक्ती करणे जास्त श्रेयस्कर असे महाराज भक्तास सांगत असत. एकदा असे झाले की बाळाप्पा सेवेकरी हा प्रातःकाळी 4 वाजता जपमाळ धरून गणपतीचा जप करीत बसला होता. दर्शनाची गर्दी रात्री 12 वाजेपर्यंत जरी असली तरी महाराज व सेवेकरी पहाटेसच जागे होत असत. बाळाप्पा गणपतीचा जप करीत बसला होता आणि स्वामी समर्थ जवळच पलंगावर बसले होते व खाली बसून शिवबाई सेवेकरीन गोष्टी सांगत बसली होती. गोष्टी चालल्या असता शिवबाईने महाराजांस प्रश्न केला, महाराज, हल्ली बाळप्पा काय करीत आहे? महाराजांनी उत्तर दिले, अगं तो तरट विणीत आहे. शिवबाई मग गप्पच राहिली. बाळप्पाने महाराजांचे उत्तर ऐकून मनात विचार केला की तरट्याचा उपयोग विशेष होत नाही, त्या अर्थी गणपतीचा जप विशेष श्रेयस्कर दिसत नाही. तो दिवस गेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा महाराज पलंगावर येऊन बसले. बाळाप्पा सेवेकरी जपमाळ घेऊन बसला होता. आदल्या रात्री तरट बाळप्पाला तरट विणण्याची उपमा महाराजांनी दिली होती. ती गोष्ट मनात ठेवून बाळप्पा श्री स्वामी समर्थ नावाचा जप करू लागला होता.
काही वेळाने शिवबाईंनी महाराजांस पुन्हा प्रश्न केला, महाराज, आज बाळप्पा काय करीत आहे? महाराजांनी उत्तर दिले, अगं तो कांबळी विणीत आहे. हे शब्द ऐकून बाळप्पाला आनंद झाला. ज्याप्रमाणे कांबळी सर्व उपयोगात येते त्याप्रमाणे संसारातील सर्व अडचणी दूर होण्यास श्री समर्थांचे नाव उपयोगी पडेल अशी त्याची खात्री होऊ लागली. अहोरात्र तो स्वामींचा जप करू लागला. या गोष्टींवरून सर्व वाचकांनी, नामधारकांनी, भक्तांनी उपदेश घेण्याजोगा आहे. श्री स्वामींचे स्मरण, ध्यान, जप नियमितपणे केल्यास भवसागरातील सर्व दुःखे, अडचणी नाहीशा होऊन मानवास सद्गती होईल. भक्तजनांनी याचा अनुभव घेऊन पाहावा. आता यात एक शंका राहिली की महाराजांनी आपला जप करणारास कांबळी विणणारा म्हटले तर महाराजांच्या मते शालजोडी विणणारा कोण होईल? आम्हास वाटते की विराटरूपी परमेश्वराचे ध्यान करणाराच शालजोडी विणणाराची पदवी मिळेल. सहस्र शीर्ष वगैरे गुणांनी विराट पुरुषाचे वर्णन वेदात केलेच आहे. महाराज स्वतः खाली लिहिलेला श्लोक म्हणत असत. पीठम यस्य धरित्री जलचर कलशम लिंगमाकाश मूर्ती नक्षत्रम पुष्पमाला ग्रहगण कुसुमम नेत्र चंद्रार्क वन्नी कुक्षी सात समुद्रम भुजगिरी शिखरम सात पाताल मादम वेदम वस्त्रम षडंगम दशदिशी वसनम दिव्यलिंगम नमामि. याप्रमाणे विराटरूपी परमेश्वराचे ध्यान आणि उत्तम भक्ती मानले जाईल. पण वाचक हो, एक सहस्त्र लोकांचे स्थितीविषयी आपण जर विचार केला तर त्यात शालजोडी वापरणारे फार तर 5-10च मिळतील, बाकी सर्व कांबळे विणणारेच मिळतील, कांबळी वापरणारेच मिळतील. त्याप्रमाणे कर्मभक्ती व ज्ञान मार्गांपैकी ज्ञान प्राप्त होणे फार दुर्लभ आहे. ते प्राप्त करून घेतल्यास दीर्घकाल व श्रम लागतात. परंतु मानवाच्या पाठीमागे हा संसार लागला आहे. मनुष्य संसाराची सेवा करता करता जेरीस येतो. भक्ती ज्ञानाबद्दल विचार करण्यास बिचाऱ्याला वेळच मिळत नाही. तरणोपायाचा एकच सुलभ मार्ग म्हणजे स्वामी भक्ती होय. दीनजनांचे परिपालन करण्याकरिताच श्री स्वामी समर्थांचा अवतार होता.
तात्पर्य, श्रोते हो, स्वामी समर्थ प्रत्यक्ष दत्तावतार आहेत, भगवंतच आहेत. गुरूंची भक्ती केली तर सर्व काही मिळू शकते. प्रत्यक्ष गुरु भक्तांच्या व शिष्यांच्या अडीअडचणीत, दुःख व संकटातून तारून नेण्यास त्यांना मदत करतात. माणसाला आपल्या चुका कळतात व तो तसे बदल आपल्यात करून घेतो. या कथेतील बाळप्पा प्रथम गणपतीचा जप करीत असे, परंतु शिवबाईंनी महाराजांना उत्कंठापूर्वक विचारले असता बाळप्पा काय करीत आहे, तेव्हा स्वामी महाराज तो तरट विणत आहे असे सांगतात. लगेच त्याने आपल्यात बदल करून श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप सुरू केला. या जपाने बाळप्पाच्या जीवनास दिशा मिळाली. त्याची भरभराट झाली, तो सुखाने राहू लागला. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा आवडली का? आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्रोते हो, आपण माझ्या कथा ऐकल्याबद्दल आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थांचा जय जयकार असो.